या जिल्ह्याचे दोन मंत्री उदय सामंत आणि दीपक केसरकर यांनी सांगितलं की आदित्य ठाकरेंमुळे ही पाणबुडीचा प्रकल्प रखडला म्हणून. खरं तर दोन हजार अठरामध्ये बजेटमध्ये साठ कोटी रुपयाची तरतूद या पाणबुडीसाठी केली होती आणि त्यावेळी उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखालीच दीपक केसरकर मंत्री होते आणि ती घोषणा पण दीपक केसरकरांनी स्वतः विधान परिषदेमध्ये केली होती अर्थसंकल्पीय भाषणामध्ये. आणि दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा काल बोलणारेच उदय सामंत हे त्यावेळी कॅबिनेट मंत्री होते. अनेक मंत्रिमंडळाच्या बैठकीला ते आदित्य ठाकरे उपस्थित होते आणि त्यावेळी ते कधी बोलले नाहीत. दोन हजार बावीसमध्ये मंगलप्रभात लोढा मंत्री झाल्यानंतर मात्र ज्याप्रमाणे सगळे प्रकल्प गुजरातला देत आहेत त्याप्रमाणे मंगलप्रभात लोढा यांनी सुद्धा या प्रकल्पाची माहिती गुजरात सरकारला दिली आणि त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा हा प्रकल्प सुरू करण्यासाठी आता प्रयत्न केलेले आहेत. आणि दोन हजार बावीस पासून आता जवळजवळ दोन वर्ष झाली सत्ता आल्यानंतर हा प्रकल्प का केला नाही असा माझा उलटा सवाल या मंत्र्यांना आहे. आणि त्याचबरोबर जिल्ह्याचे पालकमंत्री मुंबईमध्ये बैठका घेत आहेत आणि इथले मंत्री सांगतायत की हा प्रकल्प आम्ही विरोध केलाय म्हणून. म्हणजे दो तिन्ही मंत्र्यांमध्ये एकमेकांमध्ये ताळमेळ नाही आणि त्यामुळे जिल्ह्याचा विकास खुरपत चालला, ही ही वस्तुस्थिती आहे.